लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला आहे. या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष जे आहेत ज्या पद्धतीने आपले उमेदवार घोषित करत असतात त्या पद्धतीने आपला जाहीरनामा देखील प्रसिद्ध करत असतात. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आपला जाहीरनामा जो आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या जाहीरनाम्यामध्ये जर आपण पाहिलं राष्ट्रवादीच्या तर त्यांची जे स्लोगन आहे घड्याळ तेच वेळ नवी असं म्हणत अनेक महत्त्वपूर्ण घोषणा ज्या आहेत त्या करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी प्रयत्नशील राहण्याबाबत केलेली घोषणा असेल किंवा महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, केंद्रीय संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी देखील आम्ही प्रयत्नशील राहू असं अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून म्हणण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. प्रमुख जर आपण ठळक मुद्दे पाहिले राष्ट्रवादीच्या जाहीरनाम्यातले तर अर्थातच पहिला मुद्दा हा आहे, मराठी या मातृभाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सतत प्रयत्नशील राहणार असून तो मिळवणं हा मराठी जनांचा अधिकार आहे व त्यासाठी आमचा पक्ष अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष केंद्रात प्रयत्न करेल. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो अजित पवारांबरोबर गेलेला एक गट आहे तो सध्या महायुतीबरोबर आहे आणि अर्थातच NDA बरोबर आहे. त्यामुळं आम्ही केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून देऊ असं दादांच्या राष्ट्रवादीकडून जाहीरनाम्यामध्ये जे आहे ते सांगण्यात आल्याचं पाहायला मिळतं. याबरोबरच यशवंतराव चव्हाण यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात यावं यासाठी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोलाची भूमिका बजावेल असं या जाहीरनाम्यामध्ये सांगण्यात आल्याचं पाहायला मिळतं आहे. याबरोबर शेतकऱ्यांना किमान अधिकार मूल्य जे आहे MSP जो आहे तो MSP मिळणं हा शेतकऱ्यांचा हक्क आहे आणि त्यासाठी देखील आपण प्रयत्न करू असं अजित पवारांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये म्हटल्याचं पाहायला मिळतं आहे. यासोबतच शेती उत्पादकता, उत्पन्न आणि शेतकऱ्याला पारंपरिक वीज निर्मितीवरील अवलंबित्व कमी करून शाश्वत वीज पुरवठा व्हावा यासाठी अपारंपरिक ऊर्जा निर्मिती व्हावी यासाठी सौर ऊर्जा, पवन ऊर्जा आणि जलविद्युत प्रकल्पांना बळकटी देणार असं देखील या जाहीरनाम्यामध्ये म्हणण्यात आल्याचं पाहायला मिळतं आहे. यासोबतच कृषी पीक विमा योजनेची व्याप्ती वाढवून पीक कृषी विमा योजना जो आहे तो शेतकरी स्नेही करण्यावर भर जो आहे तो देईन असं देखील अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून या जाहीरनाम्यामध्ये सांगण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. किसान सन्मान निधी योजनेतून प्रत्येक शेतकऱ्याला केंद्र सरकारकडून वर्षाला 6,000 रुपये तर राज्य सरकारकडून 6,000 रुपये असे 12,000 रुपये मिळतात. त्यामध्ये भरीव वाढ करण्यासाठी देखील आम्ही प्रयत्नशील राहू असं या जाहीरनाम्यामध्ये म्हणण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. याशिवाय जर प्रमुख आपण पाहिल्या, प्रमुख घोषणा जर आपण पाहिल्या तर या सगळ्या तर आहेतच. यामध्ये शहरामध्ये नोकरी करणाऱ्या महिलांसाठी वर्किंग वुमन हॉस्टेलची उभारणी केली जाईल. खेलो इंडिया मोहिमेअंतर्गत देशभरातील युवा खेळाडूंना मोठ्या प्रमाणावर प्रोत्साहन आणि संधी लाभेल यासाठी देखील आग्रही राहू असं अजित पवारांनी म्हटल्याचं पाहायला मिळतंय.
यासोबतच केंद्र सरकारचं जे परराष्ट्र धोरण आहे, या परराष्ट्र धोरणाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ठाम पाठिंबा राहील आणि याची आम्ही हमी देत आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळावं अशी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे, असं देखील या जाहीरनाम्यामध्ये म्हणण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. तब्बल 7 पाली घोषणा आहे. यामध्ये शेतकरी असतील, कष्टकरी असतील, सामान्य मध्यमवर्गीय असतील, महिला असतील, मुली असतील, तरुण असतील, या सगळ्यांच्या बाजूने किंवा सर्वांच्यासाठीचा सर्वसमावेशक असा जाहीरनामा जो आहे तो अजित पवारांकडून मांडण्यात आल्याचं आज पाहायला मिळतंय. 7 पानी हा संपूर्ण जाहीरनामा आहे. लवकरच महायुती म्हणून शिंदेंची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांचा देखील जाहीरनामा जो आहे तो येऊ शकतो. तिकडे महाविकास आघाडी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि काँग्रेस यांचा देखील आपला जाहीरनामा जो आहे तो जाहीरनामा लवकरच प्रसिद्ध होऊ शकतो. मात्र अजित पवारांचा जाहीरनामा जो आहे तो आज प्रसिद्ध झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन पियुष अरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.